हे काळ्या वाटणातलं रस्सेदार चिकन बघा, मस्त तरी आलेली आहे आणि मस्त झणझणीत चिकन बनणार आहे. आणि अशा पद्धतीने चिकन बनवले ना की छानच बनणार आहे. त्याच्यासोबत भात, चपाती, भाकरी खाऊ शकता. कांदा, लिंबू घ्यायचा, मस्तच लागतं काळ्या चिकनमधलं चिकन. कोणतेही ढाबा स्टाईल किंवा रेस्टॉरंट स्टाईल नाही आहे, गावरान पद्धतीचे काळा रस्सा चिकन मसाला आहे. बघा तरी खूप छान आलेले आहे. तर माझा व्हिडिओ आवडत असेल तर पूर्ण पहा आणि नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हाईपचं बटनही दाबा. तर चला आपण आता रेसिपी पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. तर आज आपण चिकनचे साहित्य पाहूया. मी चिकन घेतलेले आहे एक किलो, धु स्वच्छ धुवून तीन वेळा पाणी नितळून घेतलेले आहे. दीड चमचा हळद घातलेली आहे. हळद दीड चमचा घातली तरी काही फरक पडत नाही, छानच लागते. तर हळद घाला आणि आता खडे मीठ टाकलेलं आहे मी, स्वादानुसार टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे ह्याला चांगले चांगले मिक्स करून घेतले की अर्धा तास झाकून ठेवायचे मॅरिनेट व्हायला. तर मी आता झाकून ठेवते. मी आता पातेलं चढवलेलं आहे गॅसवरती, तेल घालून घेऊया. तेल थोडेच घालायचे आहे सुरुवातीला, जिरे घा टाकायचे तेल तापले की. कांदा कांदा एक लहान चिरून घेतलेला आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा भाजला की आता टमाटर घालूया. टमाटरही चांगले भाजून घ्यायचे. टमाटरही छान भाजलेले आहे. थोडंसं नमक टाकून भाजून घ्यायचे टमाटर, म्हणजे छान भाजते. हे पहा, छान भाजून घेतलेलं आहे टमाटर. आता चिकन घालून घेऊया. चिकन घालून मिक्स करून घ्यायचे चांगले. चांगले मिक्स झाले की थोडंसं पाणी घालायचं, कारण का तर चिकन स्वतःच पाणी सोडतं, मीठ बी मीठही घातलेलं असतं ना त्यामुळे. आणि आता शिजून द्यायचं याला. तोपर्यंत आपण आता मसाला तयार करून घेऊया. झाकून ठेवायचे, शिजवून घ्यायचे. तर इथे मी आता चार कांदे घेतलेले आहेत मध्यम साईटीचे, खोबरं आणि दोन गड्डे लसणाचे घेतलेले आहेत. आता भाजून घ्यायचे, जाळीवरती ठेवून भाजून घ्यायचे. आणि मिरची ठेवलेली आहे, मिरची मी दोन घेतलेले आहेत, तुम्हाला जेवढे आवडतील तेवढे घेऊ शकता. हे आता चांगले भाजून घेतलेले आहे. हे आता थंड करून घ्यायचे आणि मग मिक्सरला बारीक पिसून घ्यायचे. पेस्ट तयार करायची छानपैकी, थंड करून मग बारीक करून घ्यायचे. हे पहा थंड झालेलं आहे. मी आता मिक्सरला बारीक करून घेते. आता मी भांडं चढवलेलं आहे गॅसवरती, तेल घालायचे.
तेल तापलं की तमालपत्र घालायचे आहे. दोन घातलेले आहेत मी. आणि हे वाटण आता घालून भाजून घ्यायचे. हे वाटण मी तेलात भाजणार आहे, तुम्ही असंच रश्श्यामध्ये सोडू शकता, पण मी तेलात भाजून घेणार आहे. आता वाटण भाजलं की हे गरम मसाला आहे, जिरा पावडर आहे आणि चिकन मसाला आहे, ते घालायचा. आणि हे घरातलाच मसाला आहे, तुम्ही याच्याऐवजी काळा मसालाही घेऊ शकता. मी लाल तिखट घेतलेला आहे. आवडीप्रमाणे घाला, तुम्हाला किती घालायचे तेवढे. आणि चांगले भाजून घ्यायचे. थोडेसे पाणी घालून मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा चांगला. हे पहा, तेल सुटेपर्यंत छान मी आता भाजून घेतलेला आहे. आता चिकनमध्ये घालूया आणि पाणी गरम करूनच रश्श्यामध्ये घालायचे आहे. जेवढा आवडेल तेवढाच रस्सा करा. मी तर थोडा पातळच करणार आहे, जास्त पातळी करायचं नाही आणि एकदम घट्टही नाही, भाकरीसोबत खाण्यासारखं करायचं आहे. तर हे पहा, मी आता गरम पाणी करून घातलेलं आहे, उकळले आहे छान. आणि पंचवीस तीस मिनटं झाले चिकन शिजलेलं आहे खूप छानपैकी. चिकन शिजायला टाईम लागत नाही, तरी खूप छान आलेले आहे. पहा, खूप छान बनलेलं आहे. कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर शेवटीलाच घालायची म्हणजे छान लागते. तर हे पहा, बनलेलं आहे आपलं. आता गॅस बंद करूया. हे पहा, खूप छान बनलेलं आहे. आणि पंचवीस तीस मिनटं शिजवले की शिजतेच, त्याला बघण्याची गरज लागत नाही. तरी खूप छान आलेले आहे. पहा किती छान बनलेलं आहे. नक्की हे बनवून पहा, खूप छान बनते. असं वाटण करून बनवायचं, घरातल्या साहित्यातच बनवून तयार होते. पहा, खूप छान बनलेलं आहे. रस्साही खूप छान बनलेला आहे. आणि माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईपचं बटनही दाबा. करून पहा एकदा. तर चला आता, धन्यवाद.